श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. स्तोत्रापेक्षा सेवेनेच ईश्वर प्रसन्न होतो. समर्थ म्हणाले, फक्त आपण आपल्या स्वार्थासाठी केव्हाही बघा प्रत्यक्षात आपला देह त्या मार्गामध्ये येता कामा नये. आता स्वार्थी देह कसा ओळखायचा? समर्थ म्हणाले, सेवा तर प्रत्येकाला करायचीच आहे, परंतु ईश्वरी सेवा सर्वजण सेवा करत आहेत, परंतु बघा लोकांना दिसण्यासाठी. आपण जर विचार केला तर प्रत्यक्षात लोक आपल्याला शोधायला आली पाहिजेत, असं एखादं काम आपल्या हातून घडलं पाहिजे. परंतु आपण काय विचार करतो, आपण आपल्या स्वार्थासाठीच आपण एखादं काम करत असतो, त्याला अर्थ उरत नाही. आता ईश्वरी सेवा म्हणजे काय? आणि स्तोत्रापेक्षा सेवेनेच ईश्वर प्रसन्न होतो. आता ईश्वराला प्रसन्न करायचं आहे. आता ईश्वराला प्रसन्न करण्यासाठी आपला देह प्रसन्न असला पाहिजे ना, बरोबर की नाही? ज्याप्रमाणे आपण विचार करतो, अरे देव पावला पाहिजे, देव प्रसन्न झाला पाहिजे, मग आपला देह ज्याप्रमाणे बघा काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय आणि चिंता यामध्ये काय आहे, या विषयविकारामध्ये आहे, तर आपल्या हातून ईश्वरी सेवा घडेल का हो? विचार करायला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्याप्रमाणे ईश्वरी सेवा केल्याने मनुष्य देहामध्ये काय बदल होतो, हा सुद्धा समर्थांनी उत्तमाचा भाग दाखवला. सेवा करणं खूप गरजेचं आहे. आता आपण विचार करतो, जगामध्ये देव आहे की नाही, लोकसुद्धा बोलत असतात, परंतु खरंच आपल्याला जन्माला आल्यापासून आपला जन्म बघा प्रत्यक्षपणे या पृथ्वी तलावर जेव्हा आपण जन्माला आलो त्या क्षणापासून ते शेवटच्या क्षणापर्यंत सांभाळणारा तोच आहे ना, तो आपल्याला दिसत नाही. मग आता सेवा करायची, तो कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये प्रत्यक्षात आपली सेवा करतच असतो.
आपण एखादं चुकीचं कार्य करत असतो आणि कार्य करत असताना आपण इकडे तिकडे पाहतो की आपल्याला कोणी पाहत तर नाही ना. काय विचार करतो? आपल्याला कोणी पाहत तर नाही ना. परंतु पाहणारा तो सद्गुरू साक्षात आहेत ना, परमेश्वर आहेच. लोकांनी जरी पाहिलं नाही परंतु देव बघा प्रत्यक्षपणे पाहत असतो. तुझे कर्म कोणत्या प्रकारे आहेत, कसे आहेत, त्यानुसार तुला बघा त्या कर्माची पोचपावती फळ पाहायला मिळणार आहे. मग आपण विचार जर केला, ईश्वरी सेवा जर आपण केली तर आपल्याला ईश्वर प्रसन्न कसा होईल? आता ईश्वराला प्रसन्न करायचं आहे, मग त्याचप्रमाणे ईश्वराला आपण दररोज बघा मंदिरात जातो, देवळात जातो, देवा मला सुखी ठेव, मला माझ्या आयुष्यामध्ये, मला माझ्या संसारामध्ये बघा उत्तम प्रकारे पत्नी दे. बघा एखादी मुलगी असेल ती विचार करेल की हे परमेश्वरा मला एक सुंदर चांगला नवरा दे, गाडी दे, बंगला दे. आपल्या काय काय असतात बघा, विचार करण्यासारखं सुद्धा नाही. समर्थ म्हणाले आपल्या संसारामध्ये कुठलीही गोष्ट कमी पडू देऊ नकोस. परंतु आपण सर्व प्रपंचिक मागलं, संसारिक मागलं, परंतु जर विचार जर केला परमार्थिक काय मागितलं? काहीच मागितलं नाही. आपण विचार केला का, हे देवा माझ्याकडून 2 टाईम भक्ती करून दे, 2 टाईम बघा तुझी नित्यनियमाने पूजा करून घे, 2 टाईम माझ्याकडून उपासना करून घे. कधी आपण विचार केला? कधीच नाही. देवा मला हे दे, माझ्या आयुष्यात कमी पडले, देवा मला ते दे, माझ्या आयुष्यात कमी पडले. नाही दिलंस तरी चालेल, परंतु आमच्या बाजूला असणाऱ्या शेजाऱ्यांची भरभराट करू नकोस, हे सुद्धा देवाला सांगतोय. मग देव विचार करेल, आता मी प्रसन्न कसा होऊ? विचार करा. आपण कोणत्या दृष्टिकोनातून मागितलं की मला काही मिळालं नाही तरी चालेल, पण माझ्या असणाऱ्या शेजारी लोकांना काही मिळालं नाही पाहिजे, आपण असा विचार करतो. परंतु समोरची व्यक्ती आपल्या शेजारी असतील किंवा नातेवाईक असतील किंवा मित्रमंडळी असतील, त्यांनी जे कर्तृत्व केलेले आहे, त्यांनी जे काम केलेलं आहे, त्यांना त्या कार्याची पोचपावती ही नक्कीच मिळणार आहे. आपण बोलून कधी काय होणार नाही.
की बोलल्यावर समुद्राला भरती आली, बोलल्यावर समुद्राला ओहोटी आली, आपण बोलल्याने सूर्य आज आलाच नाही, उगवलाच नाहीये. बघा, असं कधी झालंय का? नाही हो. बरोबर जे होणार आहे ते नक्कीच होणार आहे, परंतु यासाठी आपला देह सावधान असणं गरजेचं आहे. समर्थ म्हणाले, होणार ते होईना का, जाणार ते जाईना का, तुटली मनातील आशंका जन्म मृत्यूची. सांगितलं ना, जन्म मृत्यूची का सांगितलं? कारण याच जन्मामध्ये आपल्याला ईश्वरी सेवा प्राप्त करून घ्यायची. यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. ही शिकवण, हे संस्कार फक्त याच जन्मी हो, पशुपक्ष्यांसाठी नाहीये. त्यांना कुठे आहे का? बघा, क्लासेस लावलेत, शिकवण प्राप्त करून दिली आहे का कोण? नाहीये. परंतु ही शिकवण आपल्यालाच आहे, कारण आपला देहच चूक करत आहे. सांगून सांगून पुन्हा तिथेच बघा. कारण का हे शिकवण धरिता चित्ती. समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. आपण जर विचार केला तर प्रत्यक्षात ईश्वरी सेवा ही उत्तम प्रकारे आपल्याकडून कशी होईल हे पाहणं गरजेचं. आपण विचार करतो, अरे लोक फक्त बोलणारी असतात, परंतु लोकांना भक्तिभावाने आपण मदत करता आली पाहिजे. देवाने सर्व काही तुला प्राप्त करून दिलेलं आहे. समोरील एखादी व्यक्ती बघा आपल्या दारासमोर जेव्हा येते तेव्हा आपण त्यांना कधीच मदत करत नाही. त्यांना जर मदत आपण केली, बघा भुकेलेली आहे, त्यांना आपण बघा जेवल्यानंतर जे उरलेलं असतं ते आपण फेकून देतो कचऱ्याच्या डब्यामध्ये. जर आपण एखादी व्यक्ती बघा प्रत्यक्षपणे खरंच भुकेलेली आहे, त्यांना जर ती आपली चपाती असेल, पोळी भाकरी असेल, त्यांना जर दिलं तर त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे ना तो कुठेच पाहायला मिळणार नाही. बघा प्रत्यक्षात आपण पाहतो, टीव्हीला सुद्धा पाहतो, मोबाईलमध्ये सुद्धा पाहतो, मन भरून येतं, पण आपल्या हातून अशी सेवा घडेल हे जन्मात कधीच शक्य होत नाही.
आपण काय विचार करू, अरे मी जर दिला तर, परंतु आपल्याकडे पाहूनच कोण बघा घेणार नाहीये, कारण आपला देह अगोदर रागामध्ये मत्सरामध्ये, आपला चेहरा पाहून समर्थ म्हणाले हा भाग या देहाचा चालू आहे. आपण सर्व बघा प्रत्यक्षपणे नमस्कार आहे तुम्हाला. म्हणून या देहाचा भाग चालू असताना या देहाने किती लोकांना मदत केलेली आहे. ईश्वर प्रसन्न होण्यासाठी आपल्याला काय करणं गरजेचं आहे, तो कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये बघा प्रत्यक्षपणे आपल्याला मदत करत असतो. परंतु आपण कधी कोणाला कमी लेखायचं नाहीये. ही व्यक्ती अशी आहे, ती व्यक्ती तशी आहे, नाही. आपल्याला स्तोत्रापेक्षा सांगितलं, आपण आपली भक्ती सुरू ठेवायचीच आहे, आपली उपासना चालू ठेवायचीच आहे. परंतु त्याबरोबरच जसं आपण श्रवण करत आहोत ना, मग श्रवणाबरोबर नुसतं श्रवण ऐकून उपयोगाचं आहे का? नाही. श्रवणातून मनन आणि मननातून निजध्यास जेव्हा घडेल ना, म्हणजेच का आपण जेवलो परंतु ते शरीराला उत्तम प्रकारे मिळालं पाहिजे ना, ते पचवणारं कोण आहे हे पाहता आलं पाहिजे. भूक लागली आहे बघा, भूक लागलेली आहे, 17 वेळा किचनमध्ये गेलो, पाहिलं कुकरच्या शिट्ट्या पण वाजतायत, भात पण घातलेला आहे, नुसतं पाहून पोट भरेल का? नाही आहे, ते जेवता आलं पाहिजे. तसंच आहे, ही भक्ती आपल्याला प्राप्त करून दिलेली आहे. त्या भक्तीमध्ये आपला देह असणं गरजेचं आहे आणि त्यानुसार उत्तम प्रकारे जी शिकवण आहे, उत्तम प्रकारे संस्कार आहे, यामध्ये आपला देह असणं गरजेचं आहे. तरच ईश्वरी सेवा, ईश्वर प्रसन्न नक्कीच होत असतो. देवाचे न प्रसन्नपणे जे जे घडे बोलणे ते ते अत्यंत श्लाघ्यवाणे, या नाव प्रासादिक. जय जय रघुवीर समर्थ.